आज 2 जून, आजची तारीख खूप खास आहे. आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की आजच्या तारखेत नेमकं असं काय खास आहे? तुम्ही सर्वांनी कधी ना कधी दो जून की रोटी ही म्हण ऐकलीच असेल, पण तुम्हाला ह्या म्हणीचा खरा अर्थ माहीत आहे का? ही म्हण खरोखरच आजच्या तारखेशी संबंधित आहे का? नमस्कार, मी प्रतीक्षा ताजने पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत दो जून की रोटीचा खरा अर्थ. लहानपणापासून आपण अनेक प्रकारच्या म्हणी आणि वाक्प्रचार ऐकत आलो आहोतच. दो जून की रोटी ही त्यापैकीच एक, जी तुम्ही अनेक कथांमध्ये वाचली असेल किंवा ऐकली असेल. एवढेच नाही तर तुम्ही अनेक हिंदी चित्रपटांमध्ये नायकाला हा संवाद बोलताना देखील ऐकले असेल, पण तुम्ही कधी त्याचा खरा अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? आजकाल अनेकांना असे वाटले की 2 जून रोजी खाल्लेल्या रोटीला दो जून की रोटी म्हणतात, परंतु असे अजिबात नाही. दो जून की रोटीचा खरा अर्थ आहे, जर तुम्हीही अशा लोकांपैकी असाल जे दो जून की रोटीला 2 जूनशी जोडतात, तर आज मी तुम्हाला त्याचा खरा अर्थ सांगू इच्छिते. खरं तर दो जून की रोटीचा 2 तारखेशी काहीही संबंध नाही. ही म्हण लोकांच्या संघर्षाचे आणि वास्तविक जीवनाचे प्रतिबिंब आहे. खरं तर ही एक केवळ म्हण आहे, त्याचा अर्थ दिवसातून दोनदा जेवण असा होतो. या म्हणीत 2 जून म्हणजे महिना नसून वेळ असा अर्थ आहे. या म्हणीची सुरुवात नेमकी कशी झाली पाहूयात. ही म्हण एका विशिष्ट वर्गाच्या लोकांनी सुरू केली होती. खरं तर जुन्या काळात जेव्हा गरिबी शिगेला पोहोचली होती तेव्हा लोकांना दोन वेळेचे जेवण मिळणे देखील अत्यंत कठीण झाले होते. दिवसा अन्न मिळाले तर रात्र उपाशी काढावी लागत असे आणि जर रात्री जेवण मिळत असेल तर दिवसभर उपाशी राहावे लागायचे. लोकांना रोजची भाकरी मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागत होते, म्हणून ती म्हण तेव्हापासून आजपर्यंत प्रचलित आहे. आजही लोक रोजची भाकरी मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करतात. सोशल मीडियावर तर त्या संदर्भातील अनेक मीम्स व्हायरल होत आहे. आजकाल सोशल मीडियावर दो जून की रोटीबद्दल बरेच मीम्स आणि विनोद हे बनवले जातात. विशेषतः जेव्हा 2 जूनची तारीख येते, आजही दो जून की रोटी संबंधित मीम्स व्हायरल होत आहे. एका वापरकर्त्याने तर लिहिलं, मित्रांनो 2 जूनची भाकर खा. अहो दुसऱ्याने तर लिहिलं, 2 जूनच्या रोटीवर सरकार इतके दयाळू असावे की कुणीही उपाशी झोपू नये अशी माझी इच्छा आहे. तिसऱ्या वापरकर्त्याने आव्हान केले, आज नक्कीच रोटी खा. लोक फक्त 2 जूनच्या रोटीसाठीच धावतात, परंतु मित्रांनो आज खरंच 2 जून आहे.